सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री संत चोखामेळा महाराजांच्या समाधी सोहळ्यानिमित्त कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
सालाबादप्रमाणे यंदाही श्री संत चोखामेळा महाराजांच्या सहाशे सत्याऐंशीव्या समाधी सोहळ्यानिमित्त गवळी वस्ती विठ्ठल मंदिर इथं सोलापुरातील हरिभक्तपरायण माऊली महाराज बचुटे यांचं संत चोखामेळा समाधी चरित्रपर कीर्तन झालं. कीर्तनानंतर अयोध्या इथं सप्ताह केल्यानिमित्त ज्येष्ठ वारकरी अप्पाबुवा लामतुरे आणि विद्यापीठावर निवड झाल्यानिमित्त लहू गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. तसंच राम चव्हाण, रविराजे डांगे, अजिंक्य निकम यांच्यातर्फे महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला पखवाजवादक, गायक, गुणीजन, गवळी वस्ती भागातील श्रोतेवर्ग उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माऊली महाराज बचुटे मित्रपरिवार, लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळ, राजमुद्रा युवा प्रतिष्ठान, गवळी वस्ती विठ्ठल मंदिर आदींनी सहकार्य केलं.
हिराबाई आणि चोखोबराच्या बहिणीचं नाव निर्मळा बरं का. ती निर्मळा बंका महाराजला दिली. त्यांच्यात सात लोट झालं बरं का. आणि चोखोबराची बहीण बंका महाराजला दिली आणि बंका महाराजची बहीण चोखोबाला दिली बरं का. माहिती असू.